अनेकदा भटकंती किंवा पर्यटनासाठी गेलेल्या व्यक्तींवर मधमाशांचा हल्ला झाल्याची बातमी आपण ऐकतो. हा हल्ला तीव्र असेल तर यामध्ये काही जणांचा जीव देखील गेलाय. मात्र आता समोर आलेल्या व्हिडिओमध्ये कुठल्या पर्यटन स्थळी नाही तर चक्क लग्न समारंभात मधमाशांनी पाहुण्यांवर हल्ला केलाय. अनेकदा घराबाहेर किंवा खूप झाड असलेल्या परिसरात वारंवार मधमाशा पोळं तयार करताना पाहिल्या असतील. बऱ्याचदा या मधमाशा एकत्र झुंडीने सगळीकडे हल्ले देखील करतात. असाच हल्ला या लग्न समारंभात झाला. मध्य प्रदेशातील गुना जिल्ह्यात एक विचित्र प्रसंग घडला, ज्यामुळे लग्नात मोठी खळबळ उडाली. इतकी की काही काळ लग्न सोहळाही विस्कळीत झाला. लग्नाच्या मांडवात विवाहासाठी पाहुणे मंडळी उपस्थित होते. नवरा नवरीला वरमाला घालण्याच्या क्षणाची वाट पाहत होते. सर्व काही विधिवत आणि शांततेत पार पडत होतं. इतक्यात मंडपात मोठी धावपळ उडाली. लोक सैरावैरा धावू लागले. विवाहातील उपस्थितांवर मधमाशांनी हल्ला चढवला, ज्यामुळे वराडी सैरावैरा धावू लागले. याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. लग्नाच्या कार्यक्रमादरम्यान हॉटेलच्या छतावर असलेल्या मधमाशांचे पोळे अचानक खाली पडले. त्यामुळे पोळ्यावर असलेल्या माशा चिडल्या आणि त्यांनी आलेल्या पाहुण्यांवर हल्ला केला. मधमाशा इतक्या आक्रमक होत्या की या घटनेत किमान 12 पाहुणे जखमी झाले. काही तरुणांना ICUमध्ये दाखल करण्यात आलंय. दरम्यान या घटनेमुळे हॉटेल प्रशासनावर प्रश्नांचा भडीमार होत आहे. हॉटेल प्रशासनाने आपल्या हॉल समारंभांना भाड्याने देण्यापूर्वी सुरक्षेची खात्री का केली नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मधमाशांच्या हल्ल्यासारख्या घटना टाळण्यासाठी आणि कार्यक्रमाच्या दरम्यान पाहुण्यांच्या सुरक्षेची खात्री करण्यासाठी पुरेशी जबाबदारी घेण्यात आली होती का, याचा तपास अधिकारी करत आहेत.